काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला होता प्रवेश करताच त्यांना दक्षिण अहमदनगर लोकसभा उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित मानले जात होते आणि झालेही तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने दक्षिण अहमदनगरसाठी निलेश लंके यांना उमेदवारी देण्यात आली यासंबंधी बोलताना त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूया पक्षाचे नेते पवार साहेब पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना धन्यवाद देतो की त्यांनी जो माझा विश्वास टाकला आणि विश्वास टाकून मला नगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवण्याची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय पवार साहेब असू आदरणीय जयंत पाटील साहेब असू आदरणीय ताई असू या सर्व नेते मंडळींना धन्यवाद देतो आणि त्यांच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही या निमित्ताने सांगतो आणि ही महाविकास आघाडी एक अभद्य युती आपल्याला पाहायला मिळणार आहे या युतीमध्ये कुठंही दगा फटका तुम्हाला दिसणार नाही सगळे नेते मंडळी ज्या ज्या पक्षाचे नेते मंडळी महाविकास आघाडीतील काही इतर घटक पक्षसुद्धा एक दिलानी एक जीवानी आपलाच पक्षाचा उमेदवारी या भावनेतून काम करणार आहे या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल नवे नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका